विट्यापासून फक्त सतरा किलोमीटर लांब डोंगरावर असलेल्या दावल मलिक या ठिकाणी सगळ्या घरादाराला घेऊन आले आणि दोन कोंबड्या कापली ती. ते दोन्ही कोंबड्या शिजलेत आणि त्याचा आता दावल मलिकला दाखवायला निवद पण तयार आहे. जरा दाखव निवद. हे बघा. आता महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या पंचक्रोशीमध्ये आता ह्या ठिकाणाचं महत्व आमच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या माणसांना माहित आहे. त्यामुळे इथं प्रत्येक धर्मातली लोक येऊन दर्शन घेते ती आणि इथं कोंबडा करते ती. म्हणजे इथं ती अं, रिवाज आहे, म्हणजे एक पद्धत आहे. आता तुम्हाला ती शिजलेला कोंबडा दाखवतो, इकडे दाखव. हे बघा कसं आहे कालवण, आईनं केलंय चुलीवर. घे जरा पुढे. हे बघा कसं आहे, शिजलं नाही भारी दिसतंय का? हा, आता इकडे घे. तर आता तुमच्यापैकी किती लोकांना ही ठिकाण माहित आहे त्यांनी कमेंट करा आणि इथं येऊन तुम्ही कोंबडा केलाय ते पण केला असेल तर सांगा, कमेंट नक्की करून सांगा. बस.